बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण 12वे. नायडू हा तसा हरहुन्नरी माणूस होता. एरवी हा अपघात आहे असेच समजून हे प्रकरण पोलिसात देऊन त्याने अकारण प्रसिद्धी ओढवून घेतली नसती. पण कारखान्याच्या व्यवस्थापनात ज्या काही गोष्टी चालू होत्या त्यामुळे हा खुनाचाही प्रयत्न असण्याची शक्यता आहे असं त्याच्या मनाला वाटून गेलं. तो एक दोन डायरेक्टर्सना काही विचारायला केबिनमध्ये गेला. तेवढ्यात प्रेस फोटोग्राफर रामूही त्यांच्या केबिनमध्ये आला. त्या दोघांची चांगलीच ओळख होती. तरीही नायडू म्हणाला, रामू, आता मी कामात आहे, तू नंतर भेट. तुला माहीतच आहे आता काय घडलं ते. मला माहीत आहे म्हणून तर तुम्हाला भेटायला आलोय. कदाचित माझा तुम्हाला उपयोग होईल. ज्यावेळेस मालकांची मोटार गेटमध्ये आली तेव्हापासून मालकांचे मी फोटो घेतो गेलोय. मालक व्हीलचेअरवर बसले तेही फोटो मी घेतलेत. पाठीमागून फोटो घेण्यात काही अर्थ नव्हता म्हणून मी धावत पळत कमानीच्या पलीकडे आलो आणि तिथून मालकांचे फोटो घ्यायला लागलो. मालकांचं लक्ष कमानीच्या वर असल्या स्कूटरकडे गेलं. त्याबरोबर माझा कॅमेरा स्कूटरच्या दिशेने आपोआप फिरला आणि तिथलाही फोटो मी घेतला. आणि केवळ चाळा म्हणून मी त्या कमानीच्या दिशेनं क्रेनकडे कॅमेराचा अँगल फिरवला. क्रेनमध्ये काहीतरी हालचाल दिसली म्हणून तिथलाही एक फोटो माझ्या कॅमेऱ्यात आलेला आहे. मला असं वाटतं हा अपघात असो की आणखी काही असो, पण नेमकी विवक्षित वेळेला स्कूटर खाली पडावी अशी काहीतरी व्यवस्था केली असली पाहिजे. आणि क्रेनमध्ये असणाऱ्या माणसांच्या हालचालीचा फोटो जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला मदत होईल असं मला वाटतं. आत्ताच्या आत्ता जर तुम्ही मला गाडी दिली तर पनवेलाच जाऊन ते फोटो एनलार्ज करून आणतो. पहा, तुम्हाला माझा काही उपयोग होत असेल तर पहा. नायडू त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिला आणि क्षणभराने त्याच्या बोलण्याचा अर्थ लक्षात आल्यावर तो म्हणाला, बी क्विक, ही माझ्या गाडीची किल्ली आहे, हे 500 रुपये, आणखी एक दोन मदतनीस घे आणि लवकरात लवकर परत ये.
तो निघून गेल्यावर नायडूंनी मेजर खोतला बोलावून कंपनीच्या आवारातून कुणाला जाऊ न देण्याची आज्ञा केली. या प्रकरणाचे रहस्य शोधून काढण्यात येईल असा एक नवीन पुरावा मिळण्याची शक्यता दिसल्यामुळे तो मनातून सुखावला होता. पण त्याचबरोबर बाबूरावांची तब्येत कशी आहे, त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेले आहे हे काहीच न कळल्या कारणाने त्याला चिंता वाटत होती. अन्य कोणत्याही हॉस्पिटलमध्ये न जाता डॉक्टर गिंडे बाबूरावांना घेऊन तडक आपल्या हॉस्पिटलमध्ये आले. बाबूरावांना मुकामार बसलेला आहे किंवा काय यापेक्षा त्यांचा मूळचा आजार परत तर उलटला नाही ना, याबद्दल त्यांना शंका वाटत होती. शिवाय बाबूरावांच्या आजाराचे सर्व निदान, एक्सरे रिपोर्ट्स हे डॉक्टर गिड्यांच्या हातात आणि त्यांचे कागदपत्र त्यांच्या हॉस्पिटलमध्येच होते. शक्यतो या प्रकरणाची त्यांना वाच्यता होऊ द्यायची नव्हती. डॉक्टर गिंडे यांचा नावलौकिक कितीही मोठा असला तरी अन्य कोणत्याही हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केले असते तर अन्य कोणा डॉक्टरला सर्व समजावून सांगायला लागले असते आणि त्यात वेळ गेला असता. शिवाय बाबूरावांनाही परिचित वातावरण अधिक बरे वाटले असते. पनवेलपासून ताडदेवपर्यंतचे अंतर तसे बरेच आहे आणि तेथे पोचण्यासाठी लागणारा वेळ कितीही घाई केली तरी डॉक्टरांच्या दृष्टीने जास्तच होता. ॲम्ब्युलन्समध्ये बाबूरावांच्या शेजारी बसल्याच ठिकाणी त्यांनी बाबूरावांचे कपडे काढले आणि त्यांची शक्य तितक्या तपशिलाने तपासणी करण्यास आरंभ केला. जिनी ही एक कर्तव्यदक्ष नर्स होती ही गोष्ट खरी, पण ती सुद्धा झाल्याप्रकाराने स्तंभित झाली होती. अर्थात डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे कंबर कसून ती त्यांना सहाय्य करू लागली. बाबूरावांची पल्स अगदी नॉर्मल होती. कोणताही अवयव बाह्यतः तरी दुखावलेला डॉक्टरांना जाणवत नव्हता. प्रश्न होता बाबूरावांच्या नर्व्हस सिस्टीमचा. ताडदेव येण्यापूर्वीच बाबूरावांनी डोळे उघडले आणि ते म्हणाले, हे काय, अजून आपण इथेच? डॉक्टरांनी काही उत्तर दिलं नाही. बाबूरावांनी मनगटावरचे घड्याळ हात लावून पाहिले. त्याबरोबर डॉक्टरांचा चेहरा एकदम उजळला व ते म्हणाले, बाबूराव, चिंता करण्यासारखं काही नाही. आपण हॉस्पिटलमध्ये परत जातो आहोत आणि अर्ध्या तासानंतर जर तुम्हाला बरं वाटलं तर आपण कारखान्यावर जाऊ. म्हणजे आपण कारखान्यातून परत चाललो? ते का? आणि माझा सूट कोणी काढून टाकला? डॉक्टर बाबूरावांना थोपटत म्हणाले, थोडा दम काढा, सगळं सगळं सांगतो. जगबुडी झालेली नाही, सर्व काही व्यवस्थित पार पडेल. फक्त तुम्ही डोकं शांत ठेवायचं.
हॉस्पिटल आलंच आहे. ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलच्या आवारात शिरताक्षणीच बाबूरावांना स्ट्रेचरवरून ताबडतोब एक्झामिनेशन रूममध्ये नेण्यात आलं. त्यांचे उरलेले सगळे कपडे काढून टाकून डॉक्टर त्यांची तपासणी करायला लागणार एवढ्यात बाबूराव म्हणाले, डॉक्टर, हे मध्येच काय करता आहात तुम्ही? कशासाठी माझी तपासणी चालली आहे? मला परत हॉस्पिटलमध्ये का आणलं? मी चांगला आहे हो, मला काहीसुद्धा झालेलं नाही. बरोबर आहे, तुम्हाला काहीसुद्धा झालेलं नाही, ही गोष्ट खरीच आहे. तरी पण माझ्या समाधानासाठी तुम्हाला इथं आणलं आहे, मग तर झालं. नाही नाही, काहीतरी झालं असलं पाहिजे, नाहीतर तुम्ही मला इथं कशाला आणाल? आता आता 1-1:30 वाजायला आला, बोर्डाची मीटिंग सुरू व्हायची वेळ आली, इथं थांबून कसं चालेल आता? डॉक्टरांना एक जाणवलं की पूर्वीपेक्षाही बाबूराव जास्त सफाईने बोलत होते. त्यांच्या बोलण्याबरोबर त्यांचे हातवारे आणि शारीरिक हालचाल ही सुद्धा त्यांनी नीट निहाळली. ते म्हणाले, बाबूराव, बाबूराव, तुम्हाला उठून बसता येईल का? हात तेरी, त्यात काय कठीण, असे म्हणत बाबूराव एक्झामिनेशन टेबलवर उठून बसले. डॉक्टर म्हणाले, आता उतरून जरा चाला पाहू. ते टेबलाखाली उतरू लागले तेव्हा जिनी पुढे झाली त्यांना हात देण्यासाठी. डॉक्टरांनी तिला मागे रोखले. बाबूराव उठून उभे राहिले आणि चक्क चार पावले चालूनही गेले. डॉक्टर त्यांच्याकडे आश्चर्याने पाहतच होते. सकाळी कारखान्याकडे जाताना बाबूरावांना जेवढा आत्मविश्वास होता त्यापेक्षा त्यांच्या हालचालीत जास्त आत्मविश्वास त्यांना जाणवला आत्ता. बाबूराव मागे वळून म्हणाले, डॉक्टर, डॉक्टर, मला काही समजत नाही, तुम्ही काय चालवले हे? या एवढ्याशा पोरीपुढे मला नागडं उघडं करून तपासण्याचं काय प्रयोजन आहे हेच मला समजत नाहीये. डॉक्टर हसत हसत म्हणाले, तुम्हाला सांगायला आता हरकत नाही, बट बिफोर that सभ्य गृहस्थासारखे सगळे कपडे तर घाला. जिनीला त्यांनी बाहेर पडण्यास खून केली. कन्सल्टिंग रूममध्ये बाबूरावांचे कपडे आणून ठेवलेले होते. ती लगेच घेऊन आली आणि तिने ते बाबूरावांच्या समोर ठेवले. डॉक्टर म्हणाले, तुम्ही सगळे कपडे घाला आणि कन्सल्टिंग रूममध्ये या, मग आपण बोलू. जिनीला त्यांनी बाहेर पडण्याची खून केली. कन्सल्टिंग रूममध्ये आपल्या नेहमीच्या खुर्चीवर येऊन ते बसले आणि रिसेप्शनिस्टला त्यांनी इंटरकॉमवरून कॉफी आणि सँडविचेस पाठवून द्यायला सांगितले. बाबूराव 1-2 मिनिटात पूर्वीप्रमाणेच कपडे करून कन्सल्टिंग रूममध्ये आले. त्यांना खुर्चीवर बसण्याची विनंती करीत डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला मुद्दामच एकट्याला कपडे करायला सांगितले. मला बघायचं होतं की बारीक सारीक हालचाली तुम्हाला शिताफीनं करता येतात की नाही. पण तुम्ही तर आजारी पडण्याच्या पूर्वीसारखे अगदी अगदी पूर्ववत झाल्यासारखे दिसता. मला सुद्धा तसंच वाटतंय.
गेल्या तास दोन तासात काय घडलं ते तुम्हाला बहुतेक आठवत नाही, आणि आठवत नाही तेच बरं आहे, कारण त्यामुळं त्याची काही रिॲक्शनही तुमच्यावर आली नाही. आपण 10च्या सुमारास बाहेर पडलो आणि सिद्धिविनायकाच्या देवळात गेलो, हे तरी तुम्हाला आठवते की नाही? हो हो, आठवतंय. तर तिथं तुम्ही गणेशासमोर जिनीचा कन्या म्हणून स्वीकार केला, आठवतंय? खरंच की? आणि हे बोलत असताना शेजारी बसल्या जिनीचा हात त्याने हातात घेतला. तो कुरवाळला आणि तिला दुसऱ्या हाताने जवळ ओढत ते म्हणाले, ती आहेच माझी मुलगी. नंतर आपण कारखान्याकडे गेलो. कामगारांच्या वसाहतीत तुमचा सत्कार झाला. बाबूरावांचा चेहरा ब्लँक दिसला. ते विचारात पडल्यासारखे दिसले. धुकं वितळण्याची वाट पाहावी तशी त्यांनी थोडी वाट पाहिली आणि मग ते म्हणाले, हो हो हो, असा काहीतरी समारंभ झाला होता. तो समारंभ संपल्यावर आपण कारखान्याच्या गेस्ट हाऊसमध्ये जायला निघालो. हो हो, असंच ठरलं होतं, पण त्याऐवजी नाही, आपण गेस्ट हाऊसच्या दिशेने गेलो. तुमचे अनेक कामगार, ऑफिसर्स यांनी तुम्हाला अभिवादन केलं. मग आपण गाडीतून खाली उतरलो आणि तुम्ही व्हीलचेअरमध्ये बसला आणि पुढे गेस्ट हाऊसच्या दिशेने तुमची व्हीलचेअर जायला लागली. त्या पुढचं काही आठवतंय का तुम्हाला? बाबूरावांचा चेहरा एकदम गंभीर झाला. त्यांची स्मृती बहुतांशी परत आली होती. त्यांच्या डोळ्यांसमोर ती लोंबकळणारी स्कूटर दिसू लागली आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर थोडे भय, थोडे कुतूहल पाहता क्षणीच डॉक्टर म्हणाले, आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये का परत आणलं ते. Yes yes doctor, I know, I know. पण मला हे सांगा, कोणीतरी माझी व्हीलचेअर ढकलली म्हणून मी वाचलो असं मला स्मरतं, ते बरोबर आहे का? तुम्ही त्या माणसाचं नाव मला सांगू शकाल का? बाबूराव, तुम्ही बेशुद्ध पडलात आणि आम्ही सारे तुमच्या दिशेनं धावलो. त्यामुळे तो मनुष्य कोण आहे हे मला माहीत नाही, पण जो कोणी असेल त्याची देखभाल तुमच्या फॅक्टरी मॅनेजरनं केली असेल. तुम्ही त्याच्याबद्दल चिंता करू नका. नाही डॉक्टर, नाही. असं कसं करून चालेल? ज्यानं मला वाचवलं त्याची चौकशी करायला पाहिजे. जिनी, तू नायडूला फोन कर, नायडूला फोन कर. त्याला नीट कल्पना दे की मी अगदी उत्तम आहे. हवं तर फोनवर माझ्या आवाजात मी बोलतो.
त्याला असंही सांग की जनरल बॉडीची सभा समारंभानंतर घेतली जाईल. कोणत्याही परिस्थितीत 3:45 पर्यंत समारंभाच्या ठिकाणी मी पोहोचतोय. समारंभ ठरल्याप्रमाणे पार पडला पाहिजे. या ॲक्सिडेंटमुळे मेजवानीचा कार्यक्रम थांबता कामा नये. माझ्या अपघाताची वाच्यता करू नका. आणि मुख्य म्हणजे ज्या कुणी माझी व्हीलचेअर ढकलली त्या माणसाला काहीतरी इजा झालीच असली पाहिजे. त्याला ताबडतोब उत्तमातल्या उत्तम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगा. मी त्याची संध्याकाळी गाठ घेईन. जमलं तर डॉक्टर गिंडे त्याला आधी भेटून जातील. कन्सल्टिंग रूममध्ये डॉक्टरांनी मुद्दामच फोन घेतला नव्हता. फोन पलीकडच्या अँटी चेंबरमध्ये होता. जिनी तिकडे जायला निघाली. तेवढ्यात बाबूरावांनी तिला थांबवलं आणि ते म्हणाले, अजून पनवेल मुंबईच्या एक्सचेंजमध्ये नाही. लाईटनिंग कॉल लाव किंवा पोलीस कमिशनर सिक्वेराला इमर्जन्सी म्हणून वायरलेस फोन हा नंबर लावून द्यायला सांग. सिक्वेरा माझा दोस्त आहे. आणि मग जिनी निघून गेली. मग बाबूराव आणि डॉक्टर दोघेच कन्सल्टिंग रूममध्ये बसले. दोघे एकमेकांकडे थोडा वेळ नुसतेच पाहत होते. सर्वसामान्य लोकांच्या भावनावश होण्याच्या रीती अर्थातच त्यांना ज्ञात नव्हत्या. त्यामुळे आता घडलेल्या घटनेचा अनुभव आणि त्याची प्रतिक्रिया कोणत्या प्रकाराने व्यक्त करावी याचा दोघे विचार करत होते. डॉक्टर एकदम थोडेसे पुढे सरकत म्हणाले, बाबूराव, मला वाटलं होतं हा जो काही अपघात झाला त्याच्यात तुझी प्रकृती उलटणार, म्हणून खरं तर मी घाबरलो होतो. कारण तुला पॅरालिटिक स्ट्रोक आलेला होता. तो जरी कितीही सौम्य असला तरी त्यामुळे नर्व्हस सिस्टीम डॅमेज झालेली होती. जेव्हा असा अचानक धक्का बसतो तेव्हा पुष्कळ वेळेला ती नर्व्हस सिस्टीम कोलॅप्स होण्याची शक्यता असते. पण तुझं सगळं जगावेगळंच आहे. या अपघातात उलट तुझी नर्व्हस सिस्टीम रिऑर्गनाईज झाल्यासारखी दिसते. वैद्यकीय चमत्काराला काही मर्यादाच नाही. खरं तर तुझ्या आजारावर म्हणण्यासारखा इलाज आमच्या वैद्यकीय ज्ञानात नव्हताच. विश्रांती आणि पेशन्स ही दोनच साधनं. मला वाटलं होतं त्यामुळे तू लवकर बरा झालास. अर्थात जिनी त्याला कारणीभूत आहेच, नाही असं नाही. जिनीनं तुझी शुश्रूषा केली ती केवळ नर्स म्हणून केली असं मला दिसत नाही. आणि तूही एखाद्या पगारी परिचारिकेसारखं तिला वागवलं नाहीस. ती एक डिवोटेड नर्स आहे, आईबापांचा पत्ता नसलेली अनाथ. त्यामुळे ती माईच्या शोधात असते. तू जरा तिला वेगळी वागणूक दिल्याबरोबर तिलाही तुझ्याबद्दल ममत्व वाटणं स्वाभाविक होतं. पण मला केव्हाही लक्षात आलं नाही की तिच्यात तू असं वेगळं काय पाहिलंस.
केवळ तुला मुलानं वाईट वागवलं, जवळचं कुणी नाही म्हणून तुला जर तिच्याबद्दल आपुलकी वाटत असली तर ती आपुलकी काही दिवसांनी ओसरून जाईल. कारण तुझ्यात आणि तिच्यात तसं म्हणशील तर काहीच साम्य नाही. ती धर्मानं ख्रिश्चन, रंगारूपानं अगदी वेगळी आहे. तिचे रीतिरिवाज सुद्धा मिशनमध्ये वाढल्यामुळे पुष्कळसे वेगळे आहेत. मला वाटतं तशी एक तुझी क्षणिक गरज असेल तर त्या भाबड्या मुलीला फार गुंतवू नकोस. ती इथं तशी सुखी आहे. बरीच वर्षे ती माझ्याकडे वावरते आहे. माझ्यावर तिचा विश्वास आहे. तिला कामात रस आहे. तिला फार महत्वाकांक्षा नाही. तेव्हा मित्र म्हणून तुला आपली सावधगिरीची सूचना देणं माझं काम आहे. <laughs> ते ठीक आहे डॉक्टर, पण एकतर ती माझी क्षणिक लहर नाही आणि दुसरी गोष्ट, तू समजतोस तितकी महत्वाकांक्षा नसलेली ती मुलगी नाही. तिच्या आईबापांचा कदाचित तिला ठाव ठिकाणा माहीत नसेल. हा तिचा दोष नाही, पण ती चांगल्या रक्तबीजाची आहे एवढं मी तुला सांगतो. तरुण वयात असलेली ती एक देखणी मुलगी आहे, तरी तिला पापपुण्याचा विवेक आहे. एका संमिश्र मुक्त सोसायटीत तिला वावरावं लागलं. असं असूनही तिच्यात छचोरपणाचा लवलेश नाही. ती कोणत्या धर्माची आहे याच्याशी मला काही कर्तव्य नाही, पण ती सश्रद्धा आहे आणि तरीही हेकट नाही. ज्या कुणा पुरुषाची ती पत्नी होईल त्याला ती अत्यंत सुखी करील. तुझ्या मनात तरी काही असला विचार नाही ना? <laughs> Don't be foolish doctor. ती मला मुलीसारखी वाटते. अशी सून मला मिळाली असती तर खरं सांगू, माझ्यासारखा भाग्यवान मीच झालो असतो. पण अशा काळ्या कुट्ट मुलीशी तुझ्या मुलाला लग्न तरी केलं असतं का? तो तर तद्दन मूर्खच आहे. रंगावर काय आहे? माझी बायको गोरीपान, करारी, संसाराला दक्ष होती. आदर्श पत्नीचे सारे गुण तिच्यात होते. पण तिची मला भीती वाटायची. प्रत्येक गोष्ट मी सावधगिरीने करायचो. या उलट राही, ती तर अगदी अशिक्षित अशिक्षित होती, हे तुला माहीतच आहे. अगदी रानात उगवलेलं फूल म्हटलंस तरी चालेल, आणि रंगानं म्हणशील तर एकदम काळी, अगदी जिनीचीच आवृत्ती. डोळे सुद्धा जिनीसारखेच. राही मला अधिक जवळची वाटली कारण तिच्यापाशी हिशेब नव्हता. तिला उद्याची चिंता नव्हती. जिनीबद्दल जे आकर्षण वाटतंय ना, त्याला अर्थात तिच्यात आणि राहीत असणारं साम्य हे कारण आहेच. हे बघ, राहीसाठी मी काय करायचं कमी ठेवलं?
तिला मी नानाविध तऱ्हेनं संतुष्ट करण्यासाठी अनेक चैनीच्या विलासाच्या गोष्टी घेऊन दिल्या. त्यातली एकही गोष्ट तिनं वापरली नाही. ती फक्त माझी वाट पाहायची. माझं मोठेपण, माझी श्रीमंती याची तिला काही कदर नव्हती. मी तिला कधी बाहेर घेऊन गेलो तर ती म्हणायची, मी तुम्हाला शोभत नाही. मी तिची खूप समजूत घातली, पण तिला काही पटलं नाही. कधी कधी तर ती माझ्याबरोबर येऊन तिच्या जुन्या कोकणातल्या खेडेगावातल्या घरात राहायची. तिथं तिथं मला खरी राही भेटायची. माझ्यासाठी मुंबईत ती नाईलाजानं राहत होती. मी तिच्याशी लग्न करायला सुद्धा तयार होतो, पण तिनंच या कल्पनेला एकदम झिडकारून टाकलं आणि लल्लूनं ही कल्पना मान्यच केली नाही. माझ्यासारख्या माणसाचं पत्नीपद तिनं का नाकारावं का? आणि रखिलीसारखं असलं असलं आयुष्य जगत राहण्याचा अट्टाहास का धरावा तिनं? मला वाटतं तिनं जाणीवपूर्वक काही गोष्टींचा त्याग केला माझ्या भल्यासाठी. आता माझं भलं झालं की नाही हे गजानन ठरवील. माझ्या आयुष्यातून काही कारण नसताना तिला, लल्लूला निघून जायचं असं काय कारण घडलं असेल? तिची माझी शेवटची भेट झालेला दिवस आठवतोय. 4-5 दिवसात तिच्याकडे जायला मला वेळ झालेला नव्हता. राधाला दिवस गेलेत ही गोष्ट राधानं मला सांगितली आणि मी अगदी हर्षभरीत झालो. ती बातमी सांगण्यासाठी मी राहीकडे धावून गेलो. एक एक क्षणभर ती बातमी ऐकून ती माझ्याकडे बघत राहिली आणि आणि म्हणाली, देवाची कृपा. आणि मग मग एकदम ती पूर्वीसारखी वागायला लागली. त्या रात्री तिनं मला जेवढ्या तऱ्हेनं सुखवता येईल तेवढ्या तऱ्हेनं सुखविण्याचा प्रयत्न केला. एकदा, दोनदा, तीनदा. जणू काही सुखाचे शेवटचे घोट ती पित होती. अर्थात मला तेव्हा काही कळलं नाही. मला आपलं वाटलं की मला मूल होतंय या कल्पनेचं तिला खरा खरा आनंद झालाय. एकदम एकदम ती दचकायची, घाबरून जायची, ओटी पोटावरून हात फिरवायची, मला बिलगून घ्यायची आणि मग पुन्हा सुखाचे नवे चित्कार काढायची. ती ती तिची माझी शेवटची गाठभेट. त्यानंतर हवेत उडून जावं त्याप्रमाणे ती चारही माणसं अचानक माझ्या आयुष्यातून निघून गेली.
निरोप नाही, जाण्याचं कारण सांगण्याची गरजच वाटली नाही, पैसे नेण्याची दुर्बुद्धी नाही. तसे तिच्याजवळ थोडेफार पैसे होते, त्यांची उपासमार झाली नसेल, पण चांगलं सुखी श्रीमंती आयुष्य सोडून निघून जावं असं यांना का वाटावं? माझं डोकं फिरलं त्या घटनेनं. मी अगदी पिसाळल्यासारखा झालो. नाना शंका आल्या, संशय आले, पण त्यातला कोणताही संशय दोन क्षणांपेक्षा जास्त काळ टिकू शकला नाही. एवढ्यात जिनी कन्सल्टिंग रूममध्ये आली आणि तिच्या मागोमाग कॉफीचा ट्रे आणि सँडविचेसच्या डिशेस आल्या. जिनी येता येताच डॉक्टरांना म्हणाली, नायडू साहेब भेटले. प्रकरणाची काहीतरी गुंतागुंत झाली आहे. सिक्वेरा ताबडतोब IGPंना भेटायला गेलेत. का ते मला सांगितलं नाही? बाकी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व निरोप दिले आहेत मी. समारंभ संपल्यानंतर बोर्डाची मीटिंग ठरवता येईल. मेजवानी मात्र रद्द करावी लागेल, कारण कुणाचंही मन थाऱ्यावर नाही आहे तिथे. अर्थात ती मेजवानी संध्याकाळी देता येईल असं नायडू साहेब म्हणाले. पण ज्यानं मला वाचविलं त्याचं काय झालं? तो कुठं आहे? तो कोणीतरी कर्नाटक ऑटोमोबाईलचा करिअर इन्स्पेक्टर असावा. त्याचं नाव अजून नायडूंना कळालेलं नाही आहे. लगेच त्याच्या पायाचं ऑपरेशन करावं लागलं. त्याच्या पायाचं फ्रॅक्चर झालेलं आहे आणि आता तो पनवेलच्याच डॉक्टर मेहतांच्या हॉस्पिटलमध्ये आहे. ठाण्याचे ऑर्थोपेडिक सर्जन रमणभाई देसाई तिथे पोहोचलेले आहेत. माझा फोन पोचला नसता तर सारा समारंभ रद्द करण्याचा नायडू साहेबांचा विचार होता, पण आता तो कार्यक्रम ठरल्याप्रमाणे होईल. मुख्यमंत्र्यांच्या सचिवाला झालेली घटना कळवण्यात येईल असं नायडू म्हणाले. पण बाबूराव, एक गोष्ट ते म्हणाले, ती तुम्हाला सांगावी की न सांगावी हे मला डॉक्टरांना विचारून ठरवावं लागेल. डॉक्टर साहेब, आपण आतल्या खोलीत जाऊया. नाही नाही, माझ्यापासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवता कामा नये, कारण आता काहीही सहन करण्या इतपत मी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आहे. प्रश्नार्थक नजरेने जिनीने डॉक्टरांकडे पाहिलं तेव्हा डॉक्टर म्हणाले, सांग सांग, सांगायला काही हरकत नाही, सांग. जिनी गंभीर झाली आणि शांतपणे म्हणाली, नायडूंच्या म्हणण्याप्रमाणे तो काही ॲक्सिडेंट नव्हता, तर तो खुनाचा प्रयत्न होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.